नमस्कार मित्रांनो, आज आपण पुसेगावच्या या हिंदकेसरी मैदानामध्ये आलोय आणि इथे एक बॅनर बघितला ज्याच्यामुळे आपण थांबलोय. मथुरचे फॅन्स आहेत जे बेळगाववरून खास मथुरला भेटण्यासाठी इथं मैदानात आलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
समर्थ पाटील.
बर, बेळगावहून खास मथुरला भेटण्यासाठी तुम्ही इथं आलाय.
हा.
कधी पोहोचला इथं?
त्या रात्री 2ला पोहोचलो.
आणि कधी निघालेलं बेळगावहून?
8ला निघालेलो.
बर, आणि कसं काय म्हणजे मथुर कधीपासून तुम्हाला आवडायला लागला?
मथुर आमासना 3 वर्षाला आवडतो.
3 वर्ष.
हा.
काय वैशिष्ट्य जाणवतं मथुरचं तुम्हाला?
पब्लिकला तोडत तोडत पळतोय, त्यालाच म्हणतात बिंजोडचा बादशाह.
बर, आणि मथुरला ही भेटण्याची कितवी वेळ आहे आपली?
ही पहिल्यांदा.
पहिलीच वेळ आहे. पहिल्यांदाच भेटण्यासाठी एवढ्या लांबचा प्रवास केलाय. आतापर्यंत फक्त युट्यूबला बघितलं शर्यती.
युट्यूबला.
राहुल दादांची भेट झाली?
भेट झाली.
काय म्हणले दादा?
आभार व्यक्त केले.
बर, काय वैशिष्ट्य सांगा की तुमच्या दृष्टीनं मथुर तुम्हाला का स्पेशल वाटतो?
मथुर बिंजोडचा बादशाह आहे, पब्लिकला तोडत तोडत पळतोय.
हा.
त्याच्यासारखा पब्लिकचा विताड आहे ते.
बर, आणि राहुल दादांबद्दल काय सांगचाल? बर, आता तुमच्या भागात बैलगाडा शर्यत होत आहेत का?
होतात.
कशा टाईपच्या होतात? सेकंदावरती, म्हणजे शंकरपट असतोय सगळा. बर, आणि या इकडं आता मथुर बिनजोड पळतोय आणि 3 फेऱ्याची मैदान पळतोय, तर काय वाटतंय म्हणजे बिनजोडला तुम्ही मथुरला पळताना पाहता त्यावेळेस त्याचं?
छान वाटतं.
हा, आणि आता 3 फेऱ्याच्या मैदानात वेगवेगळे पैरे घेऊन येतोय तो. मध्ये लंपी झालेली ही बातमी तुम्हाला माहित होती का?
माहित होती, माहित होती.
त्यातनं बरा झालाय तो.
बरा झाला आता, आता आजारमधनं बाहेर पडला.
हा. वडकीच्या मैदानात त्याचा पायरा कोण होता?
वडकीच्या मैदानाला एक नंबर केलाय.
रायफल.
रायफल.
शिरसवडीची रायफल.
सगळी म्हणत होते मथुर संपलाय, मथुर कधी संपत नाही, संपवत सगळ्यांना.
हा, आणि मथुरनं त्या मैदानामध्ये एक नंबरचा गुलाल घेतला आणि हिंदकेसरी झालेला आहे पुन्हा एकदा. चालेल भावांनो, तुम्ही एवढ्या लांबून आला, तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आहेत आमच्या. मथुरवरचं प्रेम असंच राहू द्या.
धन्यवाद.